बऱ्याच वेळा लोकांना ऑथेंटिक पंचकर्म काय आहे हे माहिती नसतं. लोक फाईव्ह स्टार हॉटेलचं पॅकेज बघतात आणि त्याच्यामध्ये कुठेतरी खाली मेन्शन केलेलं असतं पंचकर्म फॅसिलिटी. आणि ज्यावेळेस आम्ही लोकांची हिस्ट्री घेतो त्यावेळेस तुमचं पंचकर्म झालंय का, लोक म्हणतात हो झाले. मग मी त्यांना डिटेलमध्ये विचारतो, ते सांगतात हो आम्ही स्पामध्ये गेलो होतो, फाईव्ह स्टार हॉटेलला आम्ही वेलनेस सेंटरमध्ये गेलो होतो, तिथे आम्ही स्टीम घेतली, मग नंतर आम्हाला होल बॉडी मसाज वगैरे झाला आणि झालं आमचं पंचकर्म. सॉरी टू से, आयुर्वेदामध्ये याला पंचकर्म म्हणत नाही. कारण पुरुषांच्या ज्या काही लैंगिक समस्या आहेत या लैंगिक समस्यांमुळे त्यांना पण समाधान मिळत नाही आणि पार्टनरला पण समाधान मिळत नाही. खरं तर कित्येक वेळा बाकी सगळे रिपोर्ट नॉर्मल असतात.
हम्म.
ऑन पॅथॉलॉजिकल बॅकग्राऊंडवरती जर आपण त्या कपलचं इव्हॅल्युएशन केलं तर रिपोर्ट नॉर्मल असतात, पण हे शुक्र योनीपर्यंत पोहोचण्यासाठी आवश्यक असणारी जी संभोगाची प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये मात्र अनेक समस्या निर्माण होतात. आणि पुन्हा एकदा दुर्दैवाची गोष्ट आहे की यासाठी कित्येक वेळा पुरुष ऑथेंटिक डॉक्टरला न दाखवता ऑनलाईन ट्रीटमेंट रिकमेंड करतात. तरणा बांड आहे, एकदम स्मार्ट आहे, म्हणजे कुणी पण त्याच्या प्रेमात पडावा असा आहे, आणि अनफॉर्च्युनेटली तो एच आय व्ही पॉझिटिव्ह. आज तो एच आय व्ही पॉझिटिव्ह आहे हे त्या मुलीच्या लग्नानंतर जर लक्षात आलं, मीन टाइम त्यांचा इंटरकोर्स झालेला असतो आणि बिचारी ती पण जर इफेक्ट, तिला पण जर त्याचा दुष्परिणाम झाला, ती पॉझिटिव्ह झाली, तर हा दोष कोणाचा?
हम्म.
मी म्हणेल हा दोष सिस्टीमचा.